एक मिनिट.
जरा पुढे प्रतिमेसहित आलं पाहिजे.
पुढे ब्राईटनेस चालू कर. हा, चालू.
छान केलं म्हणजे.
समोर उभा राहा. एक फोटो बाळू इकडे.
यानंतर यानंतर नामदेवराव यांचा सत्कार राऊत सर करतील, शाळेचे सोमवंशी सर करतील.
हो.
नंतर जानूची आजी पण या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांचा सत्कार आपल्या शाळेचे विद्यार्थिनी प्रतिनिधी करील देवयानी शिंदे.
या.
सेटल जान्हवी सोनवणे हिचा सत्कार शाळेचे मुख्याध्यापक कावळे सर करतील. या आजच्या बँक अकाउंट ओपनिंग करण्याचा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व मान्यवर, आज आपल्याला खात्याची गरज काय असते, भारतीय नागरिकाचं, त्याचबरोबर आपण तर नागरिक होणारच आहोत, परंतु विद्यार्थ्यांचं सुद्धा, म्हणजे विद्यार्थी म्हणून ज्या ज्या आपल्याला वेळोवेळी ज्या काही शिष्यवृत्ती येत असतात आणि मग अशा ज्यावेळेस शिष्यवृत्ती येतात त्यावेळेस आपले मग पैसे कुठे टाकायचे. मग आपलं जर बँक अकाउंट असेल तर आपल्या त्या बँक खात्यामध्ये ते पैसे जमा होतात. अगोदर बँक खाते नव्हते त्यावेळेस परिस्थिती कशी असायची, शिष्यवृत्ती आली की ती पालकाकडे दिली जायची आणि मग पालकाच्या खात्यावर किंवा पालकाच्या हातात ते पैसे दिल्यानंतर त्या पैशाचा योग्य प्रकारचा उपयोग होईलच अशी खात्री नव्हती. परंतु आता त्या विद्यार्थ्याच्या प्रत्यक्ष खात्यावर पैसे येत असल्यामुळे योग्य मार्गाला पैसे जातात आणि त्या पैशाचा योग्य सदुपयोग होतो, हे चित्र आज आपल्याला दिसू लागलेलं आहे. आणि म्हणून प्रत्येकाचं बँक अकाउंट असणं हे गरजेचं आहे आणि त्यासाठीच हा इथं कार्यक्रम होत आहे. आणि शांततेत राहून सहकार्य करायचं अशी मी सर्वांना विनंती करतो. यानंतर साहेब आपल्याला मार्गदर्शन करतात.
दोन तीन दिवसाआधी जो कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये घेतला गेला तेव्हा मी अकाउंट असण्याचं महत्व सगळ्यांना सांगितलं. तर आज तुम्हाला काहीतरी दाखवायला इकडे आणलंय. याला काय म्हणता माहिती आहे? याला स्कॅनर म्हणतात? नाही. याला काय म्हणतात? नाही. याला म्हणतात क्यू आर कोड. काय म्हणतात? Q R code. Scanner असतं आपल्या मोबाईल मध्ये, ज्याच्याने आपण स्कॅनिंग करतो. आता या क्यू आर कोडला स्कॅन केलं तर काय होईल? हा, अच्छा, प्रत्येक ऍप क्यू आर कोडला स्कॅन करू शकता का? व्हॉट्सअप मधनं क्यू आर कोड स्कॅन होतो? आता होतो.
पहिल्या पानावर बघा, सगळ्यात खाली मोबाईल नंबर इथं लिहा. पहिल्या तीन बॉक्स आहेत, त्याच्यात प्लस नाईन्टी वन लिहायचं. पेन नाही येत का? नाही नाही, कुणाकडे पेन नाही येत? सगळ्यांकडे.
नमस्कार मित्रांनो, मी तुमच्या सर्वांची लाडकी जान्हवी धनेगावकर. तुम्हाला तर माहीतच आहे, माझं एक चॅनल आहे sangha Marathi manus म्हणून, तर त्याचे वन मिलियन सबस्क्राईब पूर्ण झाले. तर तर आमच्या धनेगावचे मॅनेजर एस बी आयचे, तर त्यांनी आमच्या शाळेमध्ये एक उपक्रम राबवला. माझ्या शाळेचे नाव संत ज्ञानेश्वर विद्यालय नायगाव. त्यांनी इथं येऊन एक उपक्रम राबवला. त्यांनी काय केलं, एक आधार कार्डाची झेरॉक्स, दोन फोटो, आपला फोन नंबर आणि फॉर्म त्यांनी असा पूर्ण भरून दिला आणि सर्व विद्यार्थ्यांना त्यांनी भरून दिला. तर हे पुढं चालून एस बी आयचं खातं असणं हे शिक्षणासाठी तुमच्यासाठी खूप मोठं आहे. मी तर खोललेलंच आहे, तुम्ही पण खोला. तुमच्या भविष्यामध्ये तुम्हाला पुढे चालून खूप कामाला लागणार आहे. धन्यवाद.
आणि मोबाईल नंबर आहे पहा. मोबाईल नंबरच्या पुढे तीन बॉक्स दिसतात पहिले, त्यामध्ये I S D code असतो, आपल्या भारताचा I S D code असतो प्लस नाईन्टी वन. पहिल्या बॉक्समध्ये प्लस टाकायचं, नंतर नाईन वन एक्क्याण्णव.
बॉक्स मध्ये बसल असंच लिहा, बॉक्सच्या बाहेर जाऊ देऊ नका.
आणि हा आणि पुढे पुढे जे बॉक्सेस आहेत त्यामध्ये आपला मोबाईल नंबर लिहा. तुमचा स्वतःचा आहे का मोबाईल नंबर? मग कुणाचा टाकणार? वडिलांचा टाकायचा.
बारीक लिहा ना, बॉक्सच्या बाहेर जाऊ देऊ नका. आकडे व्यवस्थित काढा.
इंग्लिशमध्ये लिहिता येतं ना सगळ्यांना? हुशार मुले सगळे. लिहिलं का? आता सर्व वर पहा सगळ्यात. नेम आहे का नेम? तिथं पुढे तीन बॉक्सेस आहेत परत. तिथं तीन बॉक्सेस मध्ये मुलांनी करायचं मिस्टर आणि मुलींनी मिस. आणि पुढे जे आहे लाईन तिथे आपलं पूर्ण नाव लिहायचं. हम्म? काय अडचण असेल तर विचारा.
Miss M I S S, मुलींनी एम I S S लिहायचं.
हे बघ इथं इथं M R लिहायचं आणि मुलींनी M I double S.
Miss M R S लिहा, M R S, M R S लिहा.
M R M R
त्या तीन याच्यामध्ये मुलांनी एम आर एस ओढून लिहा. हा, कॅपिटल टाका, capital M R S,
M R S नाही रे, एम आर एस मुलींचा असते. फक्त एम आर करायचं मुलांनी.
M R करा, एम आर, एम आर करा, एम आर लिहिला गेलाय, ओढून घ्या.
आणि इथं पूर्ण नाव लिहायचं.
एम आर लिहा, एम आर एस लिहिला गेला.
एम आर करा आणि पुढं पूर्ण नाव लिहा आपापलं.
प्रत्येक चौकोनात एक एक लिहा नाव.
कॅपिटल मध्ये लिहा सगळा फॉर्म. हा हो, कॅपिटल अक्षरामध्ये लिहायचा सगळा फॉर्म.
कॅपिटल मध्ये लिहा.
ठीक आहे, चुकलं तर काही एवढं नाही, जसं येतं तसं लिहा, पण एक कॅपिटल एक स्मॉल असं करू नका.
हा.
सगळे कॅपिटल अक्षर करा.
तिकडे गेलो, तुम्ही ब्रांचला हो का?
नाव आणि वडिलांचं आडनाव असं लिहायचं.
ठीक
आता तुझं नाव काय पूर्ण? हा, हिचं नाव श्रुती रमेश काय आडनाव? वैरागे. तर त्या मेडन नेमच्या पुढं मिस्टर रमेश वैरागे सगळ्यांनी नाही लिहायचं, ज्याच्या ज्याच्या वडिलांचं नाव लिहा तुम्ही. मिस्टर तर एम आर लिहायचं, फक्त फक्त एम आर लिहायचं त्या तीन बॉक्सेस.
झालंय. त्याच्यामध्ये व्हॉट्सअप मधून सुद्धा तुम्ही क्यू आर कोड स्कॅन करून समोरच्या व्यक्तीला पेमेंट करू शकता. तर कुठले कुठले ऍप्स आहेत ज्याच्यामुळे पेमेंट करता येतं आपल्याला? सपोज हा क्यू आर कोड फोन पे, अजून गुगल पे, अजून जीपे म्हणजेच गुगल पे, अजून पेटीएम मधून होतं, हा अजून. तर या सगळ्या प्रायव्हेट कंपन्या आहेत. याच्यामधून जर काही प्रॉब्लेम झाला पेमेंट करताना तर त्याची जबाबदारी जी बँकांना चालवणारी जी वित्तीय संस्था आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, ज्याला आरबीआय म्हणतात, तुम्ही जर एखादं ट्रान्झॅक्शन या प्रायव्हेट ऍपच्या माध्यमातून केलं तर त्याची काही प्रॉब्लेम झाला तर जबाबदारी रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया घेत नाही. पण आपल्या स्टेट बँक जी आपल्या गावामध्ये धनेगाव शाखेची जी ब्रांच आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, तर याचं स्वतःचं एक ऍप आहे, त्याचं नाव काय आहे? योनो ऍप. काय नाव आहे?
Y O N O, YONO. जसं तुम्ही जीपे वगैरे म्हणता तसंच योनो ऍप आहे. याच्याने खूप सिक्युअर्ड पेमेंट होतं. सिक्युअर्ड म्हणजे काय, त्याची खात्रीशीर आहे, कारण की सरकारी बँक आहे ना, स्टेट बँक ऑफ इंडिया ही सरकारी बँक आहे. तर हा क्यू आर कोड पण स्टेट बँक ऑफ इंडियाचाच आहे आणि जे ऍप आहे ते पण स्टेट बँक ऑफ इंडियाचंच आहे. ज्याचं नाव काय आहे? सगळ्यांनी म्हणा काय नाव आहे? योनो ऍप आहे. तर जेव्हा तुमचं अकाउंट उघडलं जाईल आणि मग तुम्ही जेव्हा तुमचं वय अठरा वर्षाच्या वरती जाईल, तुम्हाला एटीएम कार्ड वगैरे दिलं जाईल, तर तुमचं तुम्ही सुद्धा तुमचं योनो ऍप ऍक्टिव्ह करू शकता स्वतःचं. योनो ऍपचं तुम्हाला फॅसिलिटी तुम्हाला मिळेल. आणि मग जेव्हा तुम्ही उच्च शिक्षणासाठी कुठे जाल तर तेव्हा हे ऍपच्या माध्यमातून तुम्ही सगळे ट्रान्झॅक्शन त्याच्यामधून करू शकता. तुम्ही तुमचा बॅलन्स चेक करू शकता, तुमच्या खात्यात किती पैसे आहेत, घरच्यांनी टाकल्यावरती तुम्हाला काही बॅलन्स आल्याचा एस एम एस येईल. तसे बँकिंगची गरज आता पुढे जाऊन सगळं डिजिटल होणार आहे. हा, तर तेव्हा आपल्याकडे कॅश म्हणजे जी आपल्याला दिसते ती मे बी नाहीशी होऊन जाईल. ऑलरेडी बघा दोन हजारची नोट होती ती बंद झाली. कोणाकडे आहे का दोन हजारची नोट आता? घरात आहे कोणाच्या ठेवलेली? उशीखाली किंवा कुठे लपवून ठेवली कोणी? आता ती नोट बंद केली, काही दिवसानंतर या मोठ्या नोटा सुद्धा बंद करेल गव्हर्नमेंट. पाचशेची नोट बंद होऊन जाईल, मग शंभरची नोट बंद होईल. मग फक्त काय उरेल आपल्याकडे? आपला फोन आणि क्यू आर कोड, बस स्कॅनिंग करायचं आणि समोरच्या व्यक्तींना पेमेंट करायचं. तर आज आपण जे अकाउंट ओपन करणार आहे तर तुमच्यापैकी किती लोकांनी डॉक्युमेंट्स आणले? डॉक्युमेंट सांगितलं ना तुम्हाला? हा, तर ज्या लोकांनी डॉक्युमेंट नाही आणले काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही उद्या घेऊन या, आपण तुमचे अकाउंट उद्या काढू. तर ज्या लोकांनी डॉक्युमेंट आणलेले आहेत तुमच्यापर्यंत आम्ही आता फॉर्म देतोय. हा, तर तो फॉर्म कसा भरायचा आपल्याला किरण सर सांगतील, ठीक आहे.